नमस्कार सर, मी सुमित एल्कोप्लास्ट कंपनीचा four J ward officer Sameer Khade. आमच्या वॉर्डमध्ये अ, सकाळी कचरा कलेक्शन करत असताना एका कर्मचाऱ्याला अ, कचऱ्याच्या पेटीमध्ये त्याच्या एका महिलेचे अ, दागिने कचऱ्यामध्ये गेले असल्याबाबतची तक्रार मला मिळाली. त्यानंतर मी त्वरित संपर्क करून सदर गाडी चालकाला कॉल करून सुपरवायझरशी संपर्क करून ती गाडी एंटर कटिंग पॉईंटला पाठवली आणि तिथे सदर महिला आणि त्यांच्या कॉलनीतील काही महिला येऊन त्यांनी स्वतः त्या कचऱ्याच्या गाडीमधून सर्व कचरा वेगळा करून ते श- त्यांची सोन्याची वस्तू शोधून अ, घेतली आणि सदर वस्तू त्या महिलेकडे सुपूर्द केलेली आहे. असा आज सकाळी दहा वाजताचा घटनाक्रम अ, घडलेला आहे. अ, त्या स्वतः त्या एंटर कटिंग पॉईंटला उपस्थित होत्या. त्यांच्यासोबत काही त्यांचे अ, घरचे व्यक्ती देखील होते आणि आपले कर्मचारी देखील सुमित एल्कोप्लास्टचे तिथे उपस्थित होते आणि ती वस्तू मिळा सोन्याची वस्तू होती, हार होता, तर तो हार त्यांना तिथं त्याच ठिकाणी कचोरी टेकडीवरती त्यांना परत सुपूर्द केलेला आहे.